लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यांनी डोक्यावर घेतला, सगळ्या गोष्टी झाल्या खऱ्या, मतापुरत्या झाल्या. ती जिथं बोलायची गरज होती संसदेमध्ये तिथं बोलले का ते? नाहीत बोललेले. हा
मनोजदादाला भेटणं ही सगळेच आमदार खासदार भेटून
म्हणून सर जिथं त्यांना बोलायचा चान्स दिलाय त्या जनतेनं पाठवलं होतं मराठा समाजानं.
बाप्पाची बोलायची इच्छा असेल कदाचित पक्ष
कुठं?
आठ जणांनी आम्ही नऊ जण अं, जिल्ह्याचं आंदोलन हे करतो म्हणल्यानंतर तरी तुम्ही तर नऊ जण खासदार आहात, आठ नऊ जण, तुम्ही आपले एकवीस आहेत जवळपास. मग तुम्ही का आवाज उठवत नाही? एका साईडला कुठं एका येऊन तुम्ही का म, लातूरचे खासदार म्हणतात की ब- जरांगे पाटलांमुळे मी निवडून आलो, शिवाजी काळगे म्हणतात मी त्यांच्यामुळे निवडून आलो. तसं आपला एक पण खासदार अजून सुद्धा म्हणत नाही की आम्ही जरांगे पाटलांमुळे निवडून आलो.
ची आज सुप्रिया सुळेंची भेट झाली, काय नेमकी तुमची चर्चा झाली, काय आश्वासन तुम्हाला मिळालं का तुमच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यावर?
सकल मराठा समाजाने त्यांना ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून तुमचा पक्ष, तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हे आमच्यासोबत आहेत का, तुमची भूमिका आमचा पाठिंबा आम्हास पाठिंबा देणे आहे का, हे तर आम-, आम्ही तुम्हाला स्पष्ट विचारलेलं आहे. त्यांची जर स्पष्ट भूमिका आम्हाला पाठिंबा देण्याची असेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासोबत उभे राहू, नसेल तर त्यांच्या विरोधात आम्ही ठामपणे उभं राहू. आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ज्याप्रमाणे मतदान केलं होतं, येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही विरोधात त्यांची जर भूमिका आमच्या विरोधात असेल तर त्यांच्या विरोधातही आम्ही ठामपणे उभं राहू. त्यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की आई तुळजाभवानी चरणी त्या त्यांची स्पष्ट भूमिका करतील. येणाऱ्या काळामध्ये त्यांची जर स्पष्ट भूमिका आली नाही तर आम्ही त्यांना जशा तशी उत्तर द्यायला तयार आहोत.
तुमचं काय नाव आहे?
मुकुंद गाडगे.
तीस तारखेचं अल्टिमेट.